दिग इजे मपलाईना, दिग इजे मपलाईना, कोणाच्या लेकी सुना, कोणाच्या लेकी सुना. आवर दिजे लवकरी, पंढरीला निघले वारकरी. म्हणयातन कारभारी, घर घर सोडू मी कोणावरी. दिग जिजे मपला हटाळ, दिग जिजे मपला हटाळ, कोणाचे मुलं बाळ, कोणाचे मुलं बाळ. आवर जिजे लवकरी, पंढरीला निघले वारकरी. म्हणयात कारभारी, घर घर सोडवी कोणावरी. दिग जिजे मपला जोडा, दिग जिजे मपला जोडा, आला आळंदीचा घोडा, आला आळंदीचा घोडा. गाली रावळाला येडा, गाली रावळाला येडा. आवर जिजे लवकरी, पंढरीला निघले वारकरी. म्हणयातन कारभारी, घर घर सोडवी कोणावरी. दिग जिजे मपली काठी, दिग जिजे मपली काठी, आली आळंदीची दिंडी, आली आळंदीची दिंडी. झाली रावळात दाटी, झाली रावळात दाटी. आवर जिजे लवकरी, पंढरीला निघले वारकरी. म्हणयात कारभारी, घर घर सोडवी कोणावरी. तुका गेले वळकुंठाशी, याला मी गत करू कशी, याला मी गत करू कशी. आवर जिजे लवकरी, पंढरीला निघले वारकरी. म्हणयात कारभारी, घर घर सोडवी कोणावरी. म्हणयात कारभारी, घर घर सोडवी कोणावरी.